गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. आजच्या ब्लॉगमध्ये आपण बेडरूम जे दाखवलं होतं ते बेडरूम बघा. हे आता आपण इथलं कोटमाळा केलेला आहे. हे बघा, असं पूर्ण कोटमाळा केलेलं आहे. आता त्याच्यानंतर तुम्ही माणसानं तिथं कोण सोडलेलं आहे, तर तिथं आपल्याला हे वॉलड्रॉप आहे, ते कंटिन्यू करायचं आहे वरपर्यंत, त्याच्यामुळं आपण तिथं सोडलेलं आहे सध्या. तर हे कंटिन्यू केलं तरच आपल्याला इकडल्या साईडला असं दिसेल बघा याच्यावरती. आणि हे असं आपण वॉलड्रॉप केलेलं आहे. हे 8 फुटाचं वॉलड्रॉप आहे, सेम आहे. ड्रावर वगैरे देणार आहे मधात, इकडल्या साईडला पण ड्रावर देणार आहे. आता ते इथं पार्टिशन करायचं म्हणत होते, ते पार्टी म्हणत होती की इथं पार्टिशन करायचं, पण म्हणलं पार्टिशनमध्ये कसं आहे, डबल मटेरियल लागतं, मजुरी लागते, तर मग जास्त लांब जातं. त्याच्यामुळं मग आपण हे काय केलं, असे वॉलड्रॉप केले तयार. आणि त्याच्यानंतर त्यांना इकडं पार्टिशन जे करायचं होतं ते रूम ऑटोमॅटिक तयार करून दिली. तर हे थोडंसं असं कमी खर्चामध्ये थोडंसं त्यांना आपण बनवून दिलं बघा. हे मागची बॅक साईड आहे जे वॉलड्रॉपची. आणि त्याच्यानंतर हे इथं हे ऑफिस बनवलेलं आहे, म्हणजे 6 बाय 6चं, 6 फूट आहे 6. आणि इथं एक आपण दरवाजा देणार आहे इकडल्या साईडला, असा इथं दरवाजा देणार आहे. आणि त्याच्यानंतर इथं राहिलेल्या जागेवर पार्टिशन करणार आहे. इकडल्या साईडला टेबल येणार आहे आणि इथं बसायला येणार आहे. तर हे असं कमी खर्चामध्ये थोडंसं आपण ॲडजस्टमेंट केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ॲडजस्टमेंट, कसं नाही हे नक्की सांगा. आणि आता सध्या तुम्ही जरा कंजूसपणा करू राहिले, चॅनलला सबस्क्राईब नाही करू राहिले, करून घ्या, थोडंसं सपोर्ट द्या जा थोडंसं मराठी माणसाला, जाऊन द्या पुढं. काय राव, एक लाईक आणि एक सबस्क्राईब करण्याला काय मोठा फरक पडत नाही, फ्री आहे सध्या, या करून. त्याच्यानंतर आपण इकडं असं बेड बनवलेलं आहे. आता हे बेडचं काम चालू आहे. असं बेड बनवलेलं आहे, त्याला आपण हायड्रोलिक लावणार आहे. आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला टॉप तयार करायचा आहे. तर टॉप पण आपण शॉर्टकटमध्ये करतो, जास्त जाड वगैरे करीत नाही. काही काही लोक काय जाड करून टाकतात भलं लय मोठं, तसं जाड नाही करायचं आहे आपल्याला, पतला करूनच हे करायचं आहे. तर हे असं चालू आहे. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला परत मी पूर्ण दाखवणार आहे व्हिडिओ, कसा वाटलं कसा नाही नक्की. आणि तिकडल्या रूममधलं तर तुम्हाला दाखवलंच होतं का नाही काय ध्यानात नाही राहिलं. चला परत एकदा दाखवतो. ते दादा दरवाजे नवीन वगैरे चालू आहे, तर कसं लागले काय लागले दरवाजे दाखवतो. तर हे जालना सिटी, हे जालना सिटी आहे, हे असे आहे घरं वगैरे. त्याच्यानंतर हे बघा, हे वॉलड्रॉपचे आपण हे असे दरवाजे लावलेले आहे. आता हे पूर्ण दरवाजे नवीन चालू आहे इकडं.
तर हे आता सध्या इतकं झालेलं आहे. आता पूर्ण कंप्लीट झाल्यावर तुम्हाला परत दाखवणारच आहे, आहे का नाही? पूर्ण कंप्लीट व्हिडिओ दाखवणारच आहे. इथंही तसंच बेड आहे. फक्त एक डिसिजन होतं आपलं की इकडल्या साईडला बेड केला आहे रूममध्ये. काय होतं, जागा उरत होती जास्त. आता हे बेड जर का समजा आपण इथून 6 फुटाचं केला आणि 18-18 इंच साईड बॉक्स केलं तर जागा उरत होती. पण पार्टी म्हणते की मला इकडं नाही पाहिजे म्हणे, मला ह्या ह्या दिशाला नाही तर ह्या दिशाला पाहिजे म्हणे. तर चला मग आपण त्या हिशोबानं काय केलं, मग इकडं फायनल केलं. तर इथं आता इथून आपल्याला दरवाजाचं जी जागा आहे ती सोडायची इथून. त्याच्यानंतर 18 इंचा साईड बॉक्स येईल, त्याच्यानंतर 6 फुटाचा बेड आणि त्याच्यानंतर 18 इंचाचा साईड बॉक्स. तर असं या बेडरूमचं प्लॅन आहे आणि हे झाल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवू. तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, शेअर करा.